नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ashtpradhan मंडळाबद्दल माहिती घेणार आहोत. ashtpradhan मंडळामध्ये आठ मंत्री होते, ते पुढीलप्रमाणे. पहिले पेशवा म्हणजेच प्रधान, त्यांचे कार्य राज्यकारभार चालवणे होते. त्यांचे नाव मोरो त्रिंबक पिंगळे होते. दुसरे सरसेनापती म्हणजेच सरनोबत, त्यांचे कार्य सैन्याचे नेतृत्व करून राज्याचे रक्षण करणे होते. पहिले सरसेनापती हंबीरराव मोहिते होते. तिसरे अमात्य म्हणजेच मुजुमदार, त्यांचे कार्य राज्याचा जमा खर्च पाहणे होते. रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे त्या ठिकाणी कार्यरत होते. चौथे सुमंत म्हणजेच डबीर, त्यांचे कार्य परराज्याशी संबंध ठेवणे, ते कार्य करायचे रामचंद्र त्रिंबक डबीर. पाचवे होते सचिव म्हणजेच सुरनीस, सरकारी आज्ञापत्र तयार करणे हे त्यांचे मुख्य काम होते. ते पद अण्णाजी दत्तोकडे होते. सहावे होते न्यायाधीश, ज्यांचे कार्य न्यायदान करणे होते. निराजी रावजे ह्या ठिकाणी कार्यभार सांभाळत होते. सातवे होते वाकनीस म्हणजेच मंत्री, त्यांचे कार्य पत्रव्यवहार सांभाळणे होते. या पदावर दत्ताजी त्रिंबक वाकनीस होते. आणि शेवटचे आठवे पंडितराव, तर नावाप्रमाणे यांचे काम धार्मिक कार्य पाहणे होते. मोरेश्वर पंडितराव हे या ठिकाणी रुजू होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांनी ashtpradhan मंडळाची रचना केलेली होती. जय शिवराय, जय शंभूराजे.